नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या व्लॉगमध्ये. आत्ता उठलो आहे, वाजलेत बघा 5ला 20 मिनटं राहिलेत, तर 5 वाजेपर्यंत पोचायचं आहे आपल्याला पोर्टवर. सर्व रेडी आहे. आज टीम वेगळी आहे, बघूया आजचा काय विषय होतो, काय भेटतो. किंगसाठीच ट्राय करणार, सुरमईला ट्राय करूया. इकडे जास्ती आम्ही सुरमई टार्गेट करतो, तर बघूया. माझ्यासोबत राहा व्हिडिओमध्ये आणि बघूया आज काय भेटतो. ओके, नमस्कार मित्रांनो, आत्ता जस्ट पोहोचलो बोटमध्ये. अजून अंधार पडलेला आहे बघा, खूप अंधार आहे. तर बोट आता एक 10-15 मिनिटात निघणार, बघूया काय भेटतो आणि तुम्हाला बघायला भेटणार, कारण मी फुल व्हिडिओ ठेवणार आहे की काय करतो आपण काय नाही. आणि आज बघूया कुठले मासे भेटतात, कुठले चांगले भेटतात. ओके, व्हिडिओमध्ये राहा, एंड तर बघा आणि प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आपण आलोय कोस्टगार्डकडे. हे बघा, दुसरे बोट पण आहेत इकडे जे परमिशनसाठी आलेत. हे बघू शकता तुम्ही, बघू शकता इकडं हे वेगवेगळी टीम आहे, ते सर्व फिशिंग ट्रिपवाले आहेत. परमिशन भेटताच आपण निघूया. ओके, मग बघूया काय करा. हे बघा मित्रांनो, आपण समुद्रात आहोत आणि किती सुंदर दृश्य आहे हे दाखवायचं होतं तुम्हाला. तुम्ही बघा फक्त. आता आपण आलोय, समुद्र एकदम शांत आहे. फुल शॅलोमध्ये आम्ही मासे पकडतोय सबिकीच्या निमित्ताने. बघा तुम्ही, तुम्हाला मासे पण दिसणार, तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा, मासे दिसत आहेत ना तुम्हाला? हे बघा, एकदम शॅलो वॉटर आहे. हे सबीकी खेळतायत, फक्त अप अँड डाऊनचा ॲक्शन करायचा असतो आणि श्रिम्सचा इमिटेशन. मासेमारी बघा, फिडिंग आहे इकडं, फिडिंगवरती खेळतायत सर्व. आत्ता मला सापडला हा क्वीन मासा, चांगली साईजची आहे बघा, एकदम जित्ता. ओके, आपले मलेशियाचे प्लेयर आहेत हे लोक आणि चांगला कॅच लागलाय. बघूया काय येतोय, काय भेटलं यांना. खूप टायमापासून खेळतायत.
Alright.
Let's see what is coming.
So big size, big size.
Easy play, easy play.
No worry, no worry, Lau. I'll video you. <laughs>
Make sure I get my face, you know.
<laughs> Yeah. <laughs> Okay, relax.
It's coming, 100% coming.
It's coming, it's coming. Yeah. Okay, relax, relax.
Oh fuck, it's going to the bottom.
Okay, just relax, just relax, relax.
No, it's coming slowly, slowly. Play, play, play and get it.
Relax, relax.
No worries, take your time. It's come, yeah.
There, I can see the fuck.
Coming, it's coming.
Woohoo! What the fuck is this?
Can you see the color?
Okay, it's GT, it's a GT, GT, GT.
Oh, GT. Ah. Wow, okay.
It's a GT. Good size GT, good size, huh?
Yeah, good size. Wow.
You got a video.
Okay, good size GT, bro.
Oh! All right.
All right.
So, finally.
चांगला साईज GT भेटला या ना.
Okay.
हे बघा मित्रांनो, भेटलाय किंग मोठा, चांगला साईज आहे. आणि हे बघा छोटा ग्रुपर भेटलाय, पण चांगली साईज आहे, नॉर्मल आहे, एवढा काय खराब नाही. अजून पण किंग भेटलेत चांगले साईजचे. हे बघा, हे बघा, बिग साईज किंग, सर्व बिग साईज किंग आहेत आज. हे बघा, हे साईज आहे किंगचे. हे बघा, आणि हा बाराकुडा सापडलाय, हा पण चांगला साईज आहे. तर आजचा दिवस संपलाय मित्रांनो आणि मासेमारी झाली आहे. चांगले भेटले, म्हणजे चांगली ऍक्टिव्हिटी होती, पण दुपारनंतर बाईट नव्हतं. ऍक्टिव्हिटी भेटत होतं पण बाईटिंग नव्हतं, स्ट्राईक नाही करत होते मासा, कारण पाणी एवढं गरम नव्हता, तर वातावरण जर थंड झालं इकडं. तर जेव्हा पाणी तापतो सकाळच्या वेळी, त्यावेळी मासे चांगले उठतात. आणि आता बघा सर्वे खूप थकलेत जिगिंग करून आणि गार झालेत, सर्वे झोपलेत आता. तर 15ला पोचूया आणि मग बोटीतून काढूया मासा आणि दाखवू तुम्हाला का काय मावरं दिले आज आम्ही. आणि मग बघूया आजचा कसा गेला आपला ट्रिप, किती मासे भेटले. हा आपला चिलर आहे, जिकडे आपण मासे ठेवतो. हे ह्याच्यामध्ये आईस वगैरे स्टोअर करतो. मासे बघा, चांगले मासे भेटलेत. आता काढूया मासे, तर बघूया मासे काढायची. सुरमई, सुरमईच निघतायत आता सध्या. तर आजचे मासे पहा, GT grouper, हा नीडल फिश आहे. सुरमई बघा, सुरमईची साईज बघा. आणि हे आहे क्वीन बराकुडा सर्व.